माय यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? सांग चांगलेच असाल. झाला का तुमचा नाश्ता? मी नाश्त्याला बघा हे पुऱ्या केल्यात आणि रात्रीच्या चपात्या होत्या त्या तळून काढल्या आणि बेसन केलं, मेथीची भाजी केली, शिमला शिमला मिरची तळली, पुऱ्या केल्या. हे बघा चपात्या तळल्या. हे बघा कढई चपातीचा आहे याच्यातनी. हे बघा मेथीची भाजी केली आणि हे बेसन केलं आणि हे शिमला मिरची तळली. हे बघा, हे बघा, अंधारात काय दिसत नाही. हे बघा, चटका लागला मला, आई शपथ. बघा असं करते मी स्वयंपाक. माझा स्वयंपाक पसंत आला असेल तर प्लीज लाईक कमेंट करा. कसा आहे माझा साधा सिंपल स्वयंपाक? तर या तुम्ही यूट्यूब फॅमिली जेवायला. प्लीज तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, प्लीज मला लाईक कमेंट करा आणि सपोर्ट द्या. तुमच्या सपोर्टनेच मी जरा पुढे चालली हो. जरा सपोर्ट केला तर खूप छान होईल माझं. इग्नोर करा, पसारा आहे तो इग्नोर करा. Thank you very much. खूप माय माय यूट्यूब फॅमिली खूप म्हणजे खूप छान आहे. तरी पण तुम्ही मला सपोर्ट करता. माझं घाण घर छोटं आहे म्हणून ते घाणपणा वाटते, नाही तर मी खूप स्वच्छता राखते आणि स्वच्छता स्वच्छ करते. <coughs> खरं सांगते मी तुम्हाला. हे बघा पुरीत सगळं चपातीतनी तेल गेलं. ओ my God, सगळं तेल गेलं याच्यातनी ग बाया. आत्ता काही खरं नाही. खाली झळते का काय माहीत तेल. हे बघा चपात्या कडल्या शिळ्या होत्या व चपात्या. हे मी दोन तीन दिवस झाले जेवतच नाही आहो.